समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
रामानंदनगर बापूवाडी येथील सुमारे पंचेचाळीस ते पन्नास कुटुंबांची घरे रेल्वे हद्दीत अतिक्रमण असल्याच्या अनुषंगाने काढण्यात आली. यामुळे संबंधित कुटुंबांचे प्रपंच उघड्यावरती आले असून यामध्ये वृद्ध व्यक्ती, महिला, गरोदर महिला, लहान मुले यांचा समावेश आहे. सध्या ही कुटुंबे उघड्यावरती आली असताना प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. त्या अनुषंगाने सांगली जिल्हा ह्युमन राइट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे जिल्हाध्यक्ष दीपक भोसले, कार्याध्यक्ष मोहन जाधव, जिल्हा पीआरओ शशिकांत राजवंत, पलूस तालुका सचिव पंकज गाडे यांच्यासह संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संबंधित बेघर निराधार लोकांची भेट घेऊन त्यांच्या गरजा मागण्या समजून घेतल्या. त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष एम डी चौधरी यांच्याशी थेट व्हिडिओ कॉलद्वारे संबंधित लोकांचे बोलणे करून दिले. तसेच संबंधित कुटुंबांच्या मागणीचा अर्ज राष्ट्रीय अध्यक्ष एम डी चौधरी यांच्याकडे देण्यात आला. त्या पार्श्वभूमीवर एम डी चौधरी यांनी सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे व पलूस तालुक्याच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांच्याशी फोनद्वारे चर्चा करून संबंधित विषयाची गांभीर्याने दखल घेऊन संबंधितांचे तात्काळ पुनर्वसन करावे अशी आग्रही मागणी केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी याबाबत आपल्याकडे अद्याप कोणताही प्रस्ताव आला नसल्याचे सांगितले. तसेच आपण संबंधित प्रस्ताव लवकरात लवकर सादर करावा, मी त्याबाबत तात्काळ शासनाकडे संबंधितांचे पुनर्वसन करण्याबाबत पाठपुरावा करतो असे आश्वासित केले असल्याचे ह्युमन राइट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष एम डी चौधरी यांनी सांगितले.
नमस्कार, मी एम डी चौधरी, अध्यक्ष human right association for protection. गेल्या आठवड्यामध्ये सांगली जिल्ह्यातील रामानंदनगर येथे गेल्या सत्तर वर्षापासून त्या ठिकाणी राहत असलेले जवळजवळ चाळीस ते पन्नास कुटुंब रेल्वे प्रशासनाने अतिक्रमण त्यांची घरं त्यांच्या झोपड्या असल्यामुळं ते तोडण्यात आलं. त्याच्यामुळं जवळजवळ चाळीस ते पन्नास कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला असून त्या त्यांचं बरंचसं सामानाचं नुकसान, भांड्याचं नुकसान असेल, कपड्याचं नुकसान असेल, दागिन्यांचं नुकसान असेल, त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाने त्याची गंभीर दखल घेऊन त्यांचं पुनर्वसन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने आज जवळजवळ पन्नास ते साठ लोकांच्या सहाय्याचं निवेदन आज human right association for protection या संस्थेकडे प्राप्त झालं असून त्या अनुषंगाने जे कोण ज्येष्ठ नागरिक आहेत, काही गरोदर महिला आहेत, काही लहान मुलं आहेत, त्यांच्या संसार सध्या उघड्यावर पडला असून त्यांचं पुनर्वसन करणं खूप गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आज मी स्वतः सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे साहेब आणि पलूस तालुक्याच्या तहसीलदार मॅडम दीप्ती रिटे मॅडम यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून सदर जे काही घरं अनधिकृत घरं पाडलेली आहेत त्या संदर्भात चर्चा करून त्याने असा त्यांना सांगण्यात आलं की त्यांचं पुनर्वसन करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही गरोदर महिला आहेत, त्यांच्या आरोग्याची दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी ह्याच्यामध्ये ह्या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. परंतु ज्या वेळेला त्यांच्या दूरध्वनीवरून बोलणं झालं त्यावेळेला त्यांच्या बोलण्यामध्ये असा उल्लेख आला की अजून कोणतीही कंप्लेंट किंवा प्रस्ताव आमच्याकडे तो आलेला नाही. प्रस्ताव आल्यानंतर आम्ही निश्चितपणे शासनाला तो पाठवू आणि शासनाला आम्ही विनंती करू की त्यांच्या पुनर्वसनाच्या संदर्भात तो विषय आपल्याला घेता येईल. विषय अतिशय गंभीर आणि मानवी हक्काचा उल्लंघन करणारे आहे. शासनाला माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे साठ ते सत्तर कुटुंब जे आहे जे रस्त्यावरती आलेले आहे त्यांचं पुनर्वसन आपण करावं. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्यांचा हाल होऊ नये, त्यांचं नुकसान होऊ नये, काही गरोदर महिला आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या आरोग्याला धोका पोचू नये, अशा पद्धतीची विनंती जिल्हाधिकारी काकडे साहेब यांच्याकडं नुकतेच केलेले आहे. काकडे साहेबांनी त्या पद्धतीने आश्वासित केलेलं आहे की जरूर आम्ही त्याची दखल घेऊ आणि प्रस्ताव लवकरात लवकर आम्ही शासनाला पाठवून त्यांचं पुनर्वसनाच्या संदर्भात आम्ही त्याची दखल घेऊ, अशा पद्धतीचं आज दूरध्वनीवरून त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. याच्यामध्ये सांगली जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष जे आहेत दीपकदादा भोसले, मोहन जाधव जे कार्याध्यक्ष आहेत, शशिकांत राजवंत जे आहेत ते आपले तालुका पी आर ओ आहेत, तालुका सचिव जे पंकज गाडे साहेब आहेत, हे सर्व लोक त्या ठिकाणी त्यांना मदत करीत आहे आणि पुढच्या कामकाजासाठी ते निश्चितपणे त्यांना मदत करतील अशा पद्धतीचं आश्वासित मी या ठिकाणी आपणास देऊ इच्छितो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.